नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj या न्यूज चॅनलवरती आम्ही स- सर्वांचं स्वागत करतो. मी आज आहे उरण येथील पिरवाडी येथील बीचवरती. आपण मी सर्वांना दाखवू शकतो. बघा, नेहमी हा भरलेला बीच, आज शनिवार आहे पण तरीही काही प्रमाणात पर्यटक इथे आहेत. मी दाखवतो, स- सर्वांना दाखवू शकतो की समुद्र देखील अति शांत आहे. इथे दोन चार दिवस भरपूर पाऊस पडत होता, त्यामुळे हा भरलेला समुद्र आज खूप शांत आहे. आणि इथं बघू शकतो, मी दाखवू शकतो, इथं लहान मुलं देखील छोटे आहेत जे आपल्या फॅमिलीसोबत आलेले आहेत. आणि पावसाचा आणि त्या समुद्राचा आता थोडा थोडा पाऊस पडायला लागलेला आहे, त्याची एन्जॉयमेंट घेत आहे. आणि इथे काही अजून पर्यटक देखील आहेत, मुलं आहेत, मी दाखवू शकतो, बघूया. आणि इथे आणखी काही रील्स बनवणारे देखील इथं आलेले आहेत, त्यांचंही काम चालू आहे. आणि समुद्रकिनारी बसून ते समुद्राची मजा आणि एक चांगला आनंद घेत आहे. मी दाखवू शकतो की इथून फक्त चाळीस मिनिटाच्या अंतरावरती इथून जाण्यासाठी गेट ऑफ इंडियाला बोट आहे. हा दाखवू शकतो पिरवाडी बीच किती पूर्ण हा पसरलेला, जवळजवळ नेहमी धाकधूक आणि गर्दी असणारा ठिकाण आज शांत आहे. आणि त्याच्यामुळं लोकांची वर्दळ कमी प्रमाणात आहे इथे. आणि लोकही किनाऱ्यावरती बसूनच मजा घेत आहे, कोणतीही रिस्क घेत नाही आहे, खाली उतरत नाही आहेत. कारण अलीकडे काही घटना घडलेल्या होत्या, त्याच्यामुळे लोक खूप सावध आहेत आणि स्वतःच्या आणि परिवाराची देखील काळजी घेत आहेत. आणि नक्की एक चांगला एक मॅसेज आम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये की जिथे पाऊस आहे किंवा असे धोक्याच्या ठिकाणी जाण्यासाठी टाळावे लोकांनी, आणि खरोखर लोक हे ऐकतात सुद्धा. धन्यवाद.